Hello hello Mister Janaki Randive, तुम्हाला काय वाटतं की ही स्पर्धा श्री आणि सौ या स्पर्धेमध्ये तुम्ही दोघांनीही नवरा बायकोनी सहभाग घेतला होता, पण तुम्हाला काय वाटतं की तुम्ही ही स्पर्धा कशी काय जिंकू शकले? बरोबर आहे. पण तुम्हाला या स्पर्धेमध्ये कोणत्या कोणत्या अडचणींना तोंड द्यावं लागलं तेही ऐकायला आम्हाला खूप आवडेल. पण मी काय म्हणते की या स्पर्धेमध्ये तुम्हाला तुमच्या सौबरोबर स्पर्धा खेळायची होती. घरामध्ये आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात नवरा बायकोंमधल्या, मग तुम्ही कसं बरं हे कॉर्डिनेशन जमवून आणलं? त्याच्यामागे कोणी मदत केली होती का तुम्हाला, की तुम्ही आपलेच आपण जिंकलात? आम्हाला कळलं प्रेक्षकांना तर खूप बरं होईल. तुम्ही काही सांगू शकता का?